नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मात हरतालिका तृतीयेचे विशेष महत्त्व आहे. दरवर्षी भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरतालिका तृतीया व्रत म्हणून पाळले जाते. या व्रताच्या पूजेमध्ये महिला वाळू किंवा मातीच्या मदतीने भगवान शिव आणि माता पार्वतीची मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. तसेच सुखी वैवाहिक जीवन आणि संतती प्राप्तीसाठी प्रार्थना करतात. तसेच या व्रतामुळे वैवाहिक जीवनात प्रेम टिकून राहते. यावर्षी हा सण नेमका कधी साजरा केला जाईल तेच आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. मित्रो, यावर्षी हरतालिका तृतीया 25 ऑगस्ट रोजी दुपारी 12:34 सुरू होईल आणि 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1:54 चालेल. अशा प्रकारे उदय तिथीनुसार 26 ऑगस्ट रोजी हरतालिका तृतीया व्रत पाळले जाईल. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत पाळतात आणि अविवाहित मुली इच्छित वराच्या इच्छेसाठी हे व्रत पाळतात. हे व्रत पाण्याशिवाय ठेवले जाते, त्यामुळे ते खूप कठीण व्रत मानले जाते. मित्रो, हरतालिका हा शब्द हरत आणि आलिका यापासून बनवलेला आहे. यामध्ये हरत म्हणजे अपहरण आणि आलिका म्हणजे मित्र. हरतालिका तृतीयेच्या कथेनुसार पर्वतराज हिमालयाला त्याची मुलगी पार्वतीचे लग्न भगवान विष्णूशी करायचे होते. पण माता पार्वती या लग्नाच्या विरोधात होत्या, कारण त्यांनी भगवान भोलेनाथांना त्यांचे पती म्हणून स्वीकारले होते. अशा परिस्थितीत माता पार्वतीच्या मैत्रिणीने देवाचे अपहरण केले आणि त्यांना जंगलात लपवले. तिथे देवीने शिवलिंग बनवले आणि शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. मित्रो, या व्रतामध्ये गौरी शंकराची मातीची मूर्ती बनवली जाते. व्रताच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर उपवासाची प्रतिज्ञा घेण्यासाठी उमा महेश्वर सायुज्य सिद्धये हरतालिका व्रतमहं करिष्ये या मंत्राचा जप करा. घरातील पूजास्थळ स्वच्छ केल्यानंतर चौकीवर लाल किंवा पिवळा कापड पसरा. चौकीवर भगवान शिव, माता पार्वती आणि गणेशजीचे मूर्ती किंवा चित्र स्थापित करा. महिलांनी 16 शृंगार करून तयार व्हावे. यानंतर धूप, दिवा, चंदन, अक्षत, फुले, फळे, सुपारीची पाने, सुपारी, कापूर, नारळ, बेलपत्र, शमीपत्र इत्यादी देवाला पूजेसाठी अर्पण करा. यानंतर कलश स्थापित करा आणि त्यावर पाणी, आंब्याचे पाने आणि नारळ ठेवा. शिवपरिवाराला गंगाजलाने स्नान घाला, धूप दिवा लावा आणि आरती करा. हरतालिका व्रताच्या दिवशी हरतालिका तृतीयेची कथा ऐका. रात्री भजन कीर्तन करा आणि जागरण करा. दुसऱ्या दिवशी सकाळी माता पार्वतीला कुंकू अर्पण करून उपवास सोडा. तर मित्र, ही होती 2025 मधील हरतालिका व्रत कधी आहे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यत्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.